नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही गेलेलो होतो नाशिकला, दशक्रिया विधी होती त्याच्यासाठी आम्ही गेलेलो होतो आज. तर आम्ही येता येता आमच्या इथे एक कश्यपी धरण म्हणून हे हॉटेल वगैरे सगळं आहे तिथे आणि आजूबाजूला असा धरणाचा व्ह्यू आहे. तर आज आम्ही तिथे थांबलो होतो खास ब्लॉग बनवण्यासाठी. तर हे तिथलं हॉटेल आहे जिथे आम्ही गेलो होतो तिथे. हे बघा असं प्रकारे. आज काही गर्दी नव्हती इथे, शनिवार रविवार खूप गर्दी असते. बघा असं सगळं बनवलेलं आहे इथे बसायला. हे बघा यांचं टक्कल झालेलं आहे <laughs> आज दशक्रिया विधी होती म्हणून. माझे सासरे वारलेले चुलत, आम्ही तिथे गेलेलो होतो आज. हे बघा खूप छान वाटतं. हे सगळं मागे जे पाणी दिसतंय ना ते धरणाचंच आहे सगळं. हे बघा इथं वरती पण बसायला जागा आहे फॅमिलीसाठी आणि खाली पण असे दोन पार्ट केलेले बसायला. तर आम्ही इथे खाली बसलो होतो. हे बघा खूप कधीपासून जायचं होतं मला इथे, पण कधी जाणंच होत नव्हतं. म्हटलं चला आज वेळ पण आहे आणि आपण ब्लॉग बनवू म्हटलं आणि टाकू, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. आम्ही खरं तर वरती जाणार होतो बसायला, पण वरती वेगळं लोक होते म्हणून आम्ही खाली आलो आणि खाली बसतो, नाही तर वरतून पण खूप छान दिसत होता व्ह्यू. पण जाऊ कॅन्सल केल्यानंतर आम्ही खाली आलो. आणि इथे समोर ऑर्डर घेतात, इथे त्यांचं किचन वगैरे आहे, इथे ऑर्डर घेता आणि आपल्या ऑर्डरनुसार ते आपल्याला बनवून देतात. हे बघा. तरी बाकीचं काम चालू आहे तिथे, आजूबाजूला खूप सारं काम करताय अजून. झोपड्या वगैरे बनवतात असं सिंगल सिंगल.
थांब, जाऊ नको हं कुठे पण.
हे बघा तुम्हाला इथनं आता धरणाचा व्ह्यू दाखवते जरा.
इकडे हात पकड माझा इकडे.
मी लहान असताना पण इथे माझे वडील मला घेऊन यायचे.
अगं ते लटकायचं नाहीये जो, इकडे हात पकड.
आता तर नाही येते, पण लहान असताना मला नेहमी इथे घेऊन यायचे.
थांब, पाण्याचं हे काढू.
आम्ही तिकडे समोर मी झूम करून दाखवेल ना तिकडे, मला तिकडे घेऊन जायचे ते. जेव्हा पावसात खूप पाणी साचायचं ना तिथं पावसाची लेवल आम्ही बघायचो, पाणी किती आलेलं आहे असं बघायला आम्ही तिथं जायचो. मी खूप घाबरायची तिथे जायला, पण ते माझा घट्ट हात पकडून ठेवायचे आणि मला घेऊन जायचे तिथे. त्यांच्या खूप साऱ्या आठवणी आहेत माझ्याकडे अजून पण. तर ते ह्या जगात तर नाही आहे ते, पण खूप जीव लावलेला आहे मला त्यांनी.
बघ इकडे चल.
आता इथे जीव बसली होती, ती म्हणे मम्मा मला इथे फोटो काढायचा.
इकडे बघ इकडे. हा
मग इथे मी तिचे फोटो काढले होते थोडे.
व्यवस्थित. इकडे बघ, इकडे बघ ना.
आणि हे रेड कलरचे स्टँड तिला वाटायचं की गोल गोल फिरता, मग मला ती म्हणायची मम्मी मला त्याच्यावर बसून गोल गोल फिरव.
हा
म्हटलं नाही रे बेटा, त्याच्यामध्ये नाही येते.
हे बघा, अशी माती उडवत होती ती. मला म्हणते, मम्मा असा फोटो काढू का मी, अशी म्हणायची. आणि त्यांनी असं डेकोरेशन केलेलं आहे. असे हे डब्याचे, तेलाचे डब्बे आहेत, त्याच्यावर असं डेकोरेट करून असं बनवलेलं आहे. आणि इथे मेनू कार्ड आलेलं होतं, तर आम्ही इथे मेनू कार्ड बघून सांगितलं त्यांना की आम्हाला काय पाहिजे. आणि जीव पण बघत होती त्याच्यानंतर, म्हणे मला पण बघायचं.
बघ.
ती तिच्या दादासाठी नूडल्स बघत होती, नूडल्स.
बघ ना अजून काय.
मग तिला दिसले आणि मग मला ती म्हणते, मम्मा बघ दादासाठी नूडल्स दिसले, आता आपण घेऊन जाऊ, अशी म्हणायची ती मला.
काय घेतलं आणि भाऊला?
साई आज आमच्यासोबत नव्हता आलेला, त्याला घरीच राहू दिलेलं, खूप थंडी होती आणि त्याला टक्कल नव्हतं करायचं. तो म्हणे मम्मा मी टक्कल नाही करणार. मग यांनी केलं होतं त्याला. त्याचे केस फार प्रिय आहे, त्याचे केस खूप सिल्की आणि खूप छान आहे.
थांब ना, थांब ना जीविका.
आम्ही हे ऑर्डर केलं होतं चिकन लॉलीपॉप, ते खाल्ले आम्ही.
थंबनेल काढून ठेवले तीन चार थंबनेल.
एवढी भूक नव्हती, पण खास ब्लॉग बनवण्यासाठी मी आज इथे गेलेली होती, तुम्हाला दाखवण्यासाठी, माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवण्यासाठी.
ए थांब थांब.
म्हटलं आता असं तर कधी जाणं होत नाही, अशा प्रकारे तरी जाणं होईल म्हटलं. हे बघा, आणि एवढं झाल्यानंतर आम्ही निघालो तिथून. आमच्या इकडे बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
हो, थांबा थांबा थांबा, जीवचं.